विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. डॉक्टरांनी दृष्टीदोषाच्या निकरणासाठी सिक्स्टी सी एम नाभीय अंतर असलेला भिंग वापरण्याचा सल्ला दिला तर त्या व्यक्तीला कुठला दृष्टीदोष असेल? तर त्याला निकट दृष्टीता असते. नेक्स्ट, प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असताना माध्यमाच्या सीमेवर लंबरूप आपात होतो तर तो स्तंभिकेकडे झुकतो. नेक्स्ट, खालीलपैकी काय सूक्ष्मदर्शकाच्या मदतीने पाहता येत नाही? तर तारे हे सूक्ष्मदर्शकाच्या मदतीने पाहता येत नाहीत. नेक्स्ट, एक एसी विद्युत जनित्र एका विद्युत उपकरणाशी जोडलेले आहे. दहा परिवलनामध्ये विद्युत उपकरणातील विद्युत धारेची दिशा किती वेळा बदलते? तर ही दिशा वीस वेळा बदलते. नेक्स्ट नेक्स्ट सतराव्या गणातील मूलद्रव्यांना हॅलोजन म्हणतात, कारण ते क्षार तयार करतात, म्हणून त्याला हॅलोजन असे म्हटले जाते. नेक्स्ट, सुवर्णपात संमिश्रणाचा उपयोग रिकाम्या जागेच्या निष्कर्षणासाठी होतो, तर सोनेच्या निष्कर्षणासाठी होत असतो. Next, C six H fourteen सहसंयुज बंधनाची संख्या किती आहे? तर एकोणीस आहे बंधनाची संख्या. नेक्स्ट, व्हिटॅमिन एचे रासायनिक नाव रिकामी जागा आहे, तर व्हिटॅमिन एचे रासायनिक नाव हे रेटिनॉल आहे. खूप I am P question आहेत, नोट डाऊन करून घ्या. जेव्हा एका जनकपेशीचे विभाजन होऊन दोन जन्यपेशी तयार होतात त्याला पेशीला रिकामी जागाचे विभाजन म्हणतात, तर त्याला सूत्री विभाजन म्हटले जाते. नेक्स्ट, मानवीय प्रजननात अंडपेशीचे फलन रिकामी जागामध्ये होते, तर अंडनलिकामध्ये होत असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती जीवनसत्वे जलविद्राव्य आहेत? तर बी आणि सी हे जीवनसत्वे जलविद्राव्य आहेत. नेक्स्ट, इलेक्ट्रॉन वहन साखळी खालीलपैकी कशामध्ये राबवली जाते? तर तंतुकणिकामध्ये राबवली जाते इलेक्ट्रॉन वहन साखळी ही. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या भिंगांच्या शक्तीचे एस आय एकक आहे? तर डायॉप्टर हे भिंगाच्या शक्तीचे एस आय एकक आहे, डायॉप्टर हे. नेक्स्ट, पेशी विभाजनाचा योग्य क्रम निवडा. तर पूर्वावस्था, मध्यावस्था, पश्चावस्था आणि अंत्यावस्था हे निकाय. नेक्स्ट, स्त्रीकेसरचे दल कार्य दर्शवतात. तर जायांग दर्शवित असतात. नेक्स्ट, रिकामी जागा हा दिवस जैवविविधता दिन म्हणून साजरा केला जातो. तर बावीस मे हा दिवस जैवविविधता दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणाचा समावेश दुर्मिळ प्रजातीमध्ये होतो? तर कस्तुरी मृग याचा समावेश दुर्मिळ प्रजातीमध्ये होत असतो. नेक्स्ट, रिकामी जागा पेयाची निर्मिती सफरचंदाचे किण्वन करून मिळवतात. तर सिडार या पेयाची निर्मिती सफरचंदाचे किण्वन करून मिळवत असतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती अणुअंकाची जोडी ही अल्कधातूची आहे? तर अकरा आणि एकोणीस ही अणुअंकाची जोडी ही अल्कधातूची आहे. नेक्स्ट, इका सिलिकॉन म्हणजेच रिकामी जागा होय. तर इका सिलिकॉन म्हणजेच जर्मॅनियम आहे. नेक्स्ट, सामान्यतः अंडमोचन रिकामी जागा घडते. तर दोन्ही अ आणि ब. नेक्स्ट, गर्भाशयात भ्रूणाचे रोपण होण्यासाठी गर्भाशयाच्या अंतःस्तराची जोडी रिकामी जागा वाढते. नेक्स्ट, वेगळा घटक ओळखा. तर मानव, वटवाघूळ, डॉल्फिन आणि शार्क यामधील शार्क हा वेगळा घटक आहे. नेक्स्ट, चार अंश सेल्सिअसला पाण्याचे आकारमान सर्वात रिकामी जागा व घनता सर्वात रिकामी जागा असते. तर चार अंश सेल्सिअसला पाण्याचे आकारमान हे कमी व घनता सर्वात जास्त असते. नेक्स्ट, रिकामी जागा हे स्वच्छ धूरविरहित इंधन आहे. तर इथॅनॉल हा हे स्वच्छ धूरविरहित इंधन आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग मेद आणि तेलयुक्त पदार्थांना साठवून ठेवण्यासाठी करण्यात येतो? तर नायट्रोजनचा केला जातो. नेक्स्ट, अंतर्गोल भिंगामुळे मिळणारी प्रतिमा नेहमीच रिकामी जागा असते. तर अंतर्गोलामुळे मिळणारी प्रतिमा ही नेहमीच लहान व आभासी असते. नेक्स्ट, कार्बनचे इलेक्ट्रॉन संरूपण रिकामी जागा आहे. तर कार्बनचे इलेक्ट्रॉन संरूपण हे दोन चार आहे. नेक्स्ट, टिंक्चर आयोडीन हे आयोडीनचे रिकामी जागामधील द्रावण आहे. तर हे अल्कोहोलचे अल्कोहोलमधील द्रावण आहे टिंक्चर आणि आयोडीन हे. नेक्स्ट, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी रिकामी जागा आहे. तर यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. नेक्स्ट, व्हिटॅमिन बी वनच्या कमतरतेमुळे होणारा आजार रिकामी जागा आहे. तर व्हिटॅमिन बी वनच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा आजार होत असतो. नेक्स्ट, मलेरियाचा प्रादुर्भाव कशामुळे होतो? तर प्रोटोझोआ यामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होत असतो. नेक्स्ट, स्कर्वी हा आजार रिकाम्या जागेच्या अभावामुळे होतो. तर स्कर्वी हा आजार ॲस्कॉर्बिक ॲसिडच्या अभावामुळे होत असतो. नेक्स्ट, एक मुलगा झिरो पॉईंट पाच शक्तीच्या भिंगाचा चष्मा वापरत आहे. या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? तर त्या मुलाला जवळच्या वस्तू स्पष्ट दिसत नाही हे विधान चुकीचे आहे. नेक्स्ट, इथे भिंगाचे आहे. जखमेवरील पहिला इलाज म्हणजे रिकामी जागा होय. तर जखमेवरील पहिला इलाजमध्ये प्रथम उपचार आहे. नेक्स्ट, डी जीवनसत्वाच्या अभावामुळे बालकांना रिकामी जागा हा आजार होतो. तर प्लेग हा आजार होत असतो डी जीवनसत्वाच्या अभावामुळे बालकांना. नेक्स्ट, एक ग्रॅम मेदापासून रिकामी जागा किलो कॅलरी ऊर्जा मिळते. तर एक ग्रॅम मेदापासून नऊ किलोग्रॅम कॅलरी ऊर्जा मिळत असते. नेक्स्ट, शरीरामध्ये कार्बोहायड्रेट्स कोणत्या स्वरूपात साठून राहतात? तर ग्लायको ग्लायकोजिन याद्वारे साठून राहतात. नेक्स्ट, दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने कोणते भिंग वापरायला हवे? तर दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने बहिर्वक्र हे भिंग वापरायला हवे. नेक्स्ट, अन्न साखळीमध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात? तर अन्न साखळीमध्ये अन्न तयार करणारे, खाणारे व विघटन हे घटक असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.